Ramtek विधानसभा मतदारसंघातील मौदा तालुक्यातील अरोली ग्रामपंचायतीत मोठा भ्रष्टाचार उघड झाला आहे. ग्रामपंचायत सरपंच रोशनी भुरे यांच्यावर विकासाच्या नावाखाली लाखोचा गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या विरोधात ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांनी पंचायत समिती मौदा येथे साखळी उपोषण सुरू केले. यावर प्रतिक्रिया विचारणा केली असता सरपंच पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी आज का अखबार कल की रद्दी असे उत्तर दिले. मौदा येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली. यात विशेष म्हणजे ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांनी एक टोक पकडून सरपंचांनी केलेला भ्रष्टाचार व सरकारी यंत्रणा यांच्या विरोधात उपोषण सुरू केले. एकीकडे विकासाच्या नावाखाली इच्छाधारी नागिन म्हणून लाखोचा डल्ला मारून बसणारे सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांना कुठल्याही प्रकारचे धाक राहिलेला दिसून येत नाही. नुकताच काही महिन्यात झालेल्या मुस्लिम बांधवांसाठी दफनभूमी विकास कामे केले, पण विकासाच्या नावाखाली सरळ सरपंचांनी व त्यांच्या पती प्रशांत भुरे यांनी कामाची मलाई जणू खाल्ली असे चित्र दिसून येत आहे. त्या झाकलेल्या दफन कामामध्ये खूप प्रमाणात घोळ झाल्याचे हे स्पष्ट होत आहे. त्या कामामध्ये रस्त्यांना व वॉल यांना भेगा पडल्याचे चित्र समोर आले आहे. त्यामुळे विकास कामे फक्त स्वतःच्या विकासा करण्यासाठी करण्यात आली आहे असे यावेळी ग्रामपंचायत सदस्य म्हणाले. ग्रामपंचायत बीडीओ मौदा यांच्यासोबत करार झाला असून लाखो रुपये बोगस ठेकेदार विलास दुरुक्कर व विनायक दुरुक्कर यांच्या नावाकडे काढण्यात आले. हे भ्रष्टाचार नाही तर काय? सरपंच प्रति प्रशांत भुरे प्रत्येक ग्रामपंचायत कामात हस्तक्षेप करतात. त्यांचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रसारित झाले तरी देखील हा कारवाई केली जात नाहीये. बोगस मजूर म्हणून दाखवलेले असून सुद्धा सरपंच विरोधात का कारवाई केली नाही? सरकारी काम कर्मचारी कारवाई का करत नाही? कोणत्या तरी राजकीय नेत्याचा धाक सरकारी अधिकाऱ्यांना तर का नाही? वारंवार तक्रारी देऊन सुद्धा अधिकारी कारवाईस विलंब करणे हे जणू कुणाचं शेत खात आहे असा प्रकार रामटेक विधानसभेतील मौदा तालुका असलेले अरोली येथे स्पष्टपणे दिसून येत आहे. जोपर्यंत भ्रष्टाचार केलेला सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे उपोषण सुरू ठेवणार यावेळी सांगितले. News Xpress करिता पूनम बोरकर यांची बातमी.
भ्रष्टाचार केलेला आहे.
ओके.
आणि विकास बाजूलाच राहिला, पण गावात स्वतःचाच विकास केलेला आहे. गावात 5 लाख रुपयाचा निधी असताना अधिकाऱ्यांना मॅनेज करून ते काम 3 लाख रुपयातच केलेलं आहे.
हं.
आमच्या गावात आताच स्मशानभूमीचे काम झालं, त्या परिसरात कब्रस्तानचे काम झालं, त्या परिसरात काम व्हायला एक महिना व्हायचेच आहे. 30 लाख रुपयाचे ते काम होतं, पण तिथे रोड फाटलेला आहे, भिंती केले, त्या भिंतीला भेगा फाटलेला आहे. यांनी कुठंतरी अधिकाऱ्याला मॅनेज करून ते कमी पैशात काम केलेलं आहे आणि विकासाच्या नावाखाली त्यांनी स्वतःचाच विकास केलेला आहे.
बरोबर. हं. अच्छा, तर माननीय ग्रामपंचायत सदस्यांची अशी तक्रार आहे की ग्रामपंचायतमध्ये जो निधी आलेला होता त्या निधीतून स्वतःचे खिसे भरण्याचा कार्यक्रम आपल्या ग्रामपंचायतमध्ये झालेला आहे आणि ठेकेदारांचे खिसे गरम करण्याचा कार्यक्रम झाला असं त्यांची तक्रार आहे.
बिलकुल.
तर आणखी तुमची काही संबंधित तक्रार असेल तर तुम्ही सांगू शकता, म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपली प्रतिक्रिया जाऊ शकते.
माझ्या भरपूरशा अशा तक्रारी आहे. मी तक्रारी BDOंना कागदोपत्री दिलेल्या आहे, त्यांना फोनवर पण सांगितलं आहे, त्यांना व्हिडिओ पण पुरवले आहे. प्रत्येक गोष्टीचे पुरावे मी त्यांना व्हॉट्सअपवर शेअर केलेले आहे. तरी ते कुठल्याही प्रकारचे माझ्या समस्याचे निवारण करत नाही राजकीय दबावामुळे.
अच्छा, तुम्हाला असं वाटतं की इथं राजकीय हस्तक्षेप होत आहे?
आणि BDO नेहमी फक्त लॉलीपॉपच देत असतो फोनवर, कागदोपत्री, आणि सर्व हे राजकीय नेत्यांच्या दबावातच असून ते कुठल्याही प्रकारचे आम्हाला न्याय देत नाही आहे.
अच्छा, तुम्हाला असं का बरं वाटतं की इथे
त्या कारणाने आम्ही आज इथे साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील.
असं तुम्हाला का बरं वाटतं की इथे राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे म्हणून?
दिसूनच येते ना, आढळूनच येते, सगळं गोष्टी आढळूनच येते.
अच्छा,
अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचे काम करायला पाहिजे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारे आपलं काम बजावलेलं नाही आहे.
ओके. तुम्ही चौकशीची मागणी केली होती, चौकशी कुठलं
चौकशीची मागणी केली होती, चौकशी आले, ते चौकशीला आले, पण त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे अहवाल सादर केलेला नाही.
ओके. तर पाहू शकता साथियो, संबंधित जे
संपूर्ण तालुक्यातील, जिल्ह्यातील नागरिकांना एकच विनंती करतो, सूचित करतो की मौदा पंचायत समितीमध्ये वारंवार ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांनी वारंवार तक्रार दिली असता त्या तक्रारीचं निवारण होत नसल्यामुळे आज त्यांनी टोकाची भूमिका पकडलेली आहे आणि साखळी उपोषणाच्या उपोषण ठेवून त्यांनी स्वतःच्या न्यायासाठी लढा हे देत आहे. परंतु या साखळी उपोषणाला सकाळपासून साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. परंतु एक लाजिरवाणा प्रकार या पंचायत समितीमध्ये आहे की या पंचायत समितीच्या माजलेला BDO Zingre किंवा त्याचे बाकी कर्मचारी अद्याप या पेंडॉलमध्ये साध्या गेटवर त्यांना समजवण्यासाठी किंवा त्यांना रिक्वेस्ट करण्यासाठी किंवा कोणत्या प्रकारची समजूत करण्यासाठी इथं हजर नाही. याच्यामुळे या अधिकाऱ्याला कुठंतरी मोठ्या राजकीय लोकांच्या असो या स्वतःच्या पदाचा खूप फार मोठा माज आलेला आहे. परंतु परिस्थिती सारखी नसतात. आज ते आहे, उद्या आम्ही राहू, परंतु कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यासारखं वागायला जरुरी आहे. आणि या संघटनेमध्ये अमोल कुबडे हा खूप मोठा लढा देत आहे. उदाहरणार्थ त्यांनी आता सांगितलं की AROLI या कब्रस्तानमध्ये 30 लाखाचा विकास निधी सन्माननीय तिथल्या सरपंचांनी आणलं, परंतु गावामध्ये मी पण असतो, त्यांनी विकास कामाला अडथळा देण्याचे काम त्यांनी अरोलीमध्ये केलंच नाही. परंतु विकासाच्या नावावर जो स्वतःचा विकास आणि BDO Zingre संबंधित कर्मचारी यांचा जो विकास सुरू आहे अरोलीच्या माध्यमातून, म्हणजे एखादं साधारण उदाहरण द्यायला गेलं तर त्या कब्रस्तानच्या नावावर 30 लाख रुपये सौंदर्य करण्यासाठी आले, परंतु साधा एक मुर्दाही त्या मशान त्या कब्रस्तानमध्ये गेलेला नाही. परंतु आजची परिस्थिती तिथे बनलेल्या सिमेंट रोडाला भेगा पडलेल्या आहेत, तिथल्या वॉल कंपाऊंडला भेगा पडलेल्या आहेत. याच्याहून AROLI ग्रामस्थ किंवा आजूबाजूच्या अधिकाऱ्यांना स्वतःला समजून घ्यायला पाहिजे की त्या 30 लाखामध्ये खरं विकास काम झाले का, का सरपंचाच्या स्वतःचा विकास झालेला आहे. उदाहरणार्थ दुसरं एक पुन्हा सांगलं की अनधिकृत लेआउटमध्ये काही महिला सदस्यांनी अमोल कुबडे यांनी गावाच्या विकासाला अडचण दिली, परंतु सरपंच लोकांना गुमराह करत आहे की विरोधी ग्रामपंचायत सदस्य तुमच्या कामाला अडथळा देत आहे, असं कोणत्याही प्रकारचं नाही. माझ्या माहितीनुसार मला हे कळलं की तो लेआउट मला वाटतं की कामठीच्या कोणत्या बावनकुळेच्या लेआउट होतं आणि लेआउट धारकांनी प्लॉट विकण्याच्या आधी त्या लेआउटचा विकास काम करणं फार महत्त्वाचे असते आणि ग्रामपंचायतला जर विकास काम तो करायचा आहे तर त्या गावचे सरपंच त्या लेआउटमध्ये टॅक्स लावण्यासाठी पर स्क्वेअर मीटर 10 रुपयाच्या भावाने पैसे घेतात आणि त्या पैशाच्या माध्यमातून त्यांना विचारणी केलं असता 10 रुपये स्क्वेअर फीटच्या भावाने का बरं घेता, तर त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे. मला गावातल्या नागरिकांनी मला येऊन सांगितलं, मी एक लोकप्रतिनिधी या नात्याने, की सरपंच म्हणतो की आम्हाला तो लेआउट डेव्हलप करायचा आहे, पण त्या 10 रुपयाच्या कामाने लेआउट डेव्हलप होणार आहे की शासनाच्या पैशाने तो लेआउट डेव्हलप होणार आहे? माझ्या माहितीनुसार मला हे कळलं की त्या लेआउट धारकांनी ग्रामपंचायत बॉडीला जवळजवळ 6 लाख रुपये दिलेले आहेत आणि ते 6 लाख पचवले आणि शासनाच्या पैशातून तो काम केलेला आहे. त्या वस्तीमध्ये त्या लेआउटमध्ये लोक राहतात, लोकांना विकास कामे आणि मूलभूत गरजा देणं फार ते सर्वप्रथम ग्रामपंचायतचं काम आहे, लोकप्रतिनिधीचं काम आहे. आम्ही त्याला अडचण नाही, परंतु एखाद्या कामाला 10 लाख रुपये आले असतील आणि खरंच तो 10 लाख योग्यपणे 10 लाख रुपयालाही तो काम जर झाला असेल तर तिथं सरपंच विरोधी लोक कुठं त्याला अडचण द्यायला तयार नाही. परंतु साधा उदाहरण सांगायला गेलं तर अरोली ग्रामपंचायतच्या बाजूला आता मागच्या वर्षी काय सिमेंट रोड बनलेला आहे आणि त्याच्या आधी माननीय मलदाम सरपंच होते, त्याच्या आधी तो रोड बनलेला आहे. तुम्ही कोणीही गावच्या नागरिकांनी त्या दोन्ही रोडाच्या कंपॅरिझन जर केलं तर आत्ता तत्कालीन सरपंच जो आहे त्यांनी जे रोड बनवला आहे तो रोड संपूर्ण उखडून गेलेला आहे, गिट्टी बाहेर आहे. हा माझ्या त्या सरपंचाला चॅलेंज आहे, त्यांनी एकदा तो काम बघून घ्यावे. त्यांनी केलेले संपूर्ण विकास कामं स्वतःच्या विकासाच्या नावावर फक्त पुरा कार्यक्रम वाजवलेला आहे अरोलीमध्ये. परंतु कुठंतरी डोक्यावर मोठा आश्रय असल्यामुळे या झिंगरेसारखे काही अधिकारी, नागपूर जिल्हा परिषदचे पंचायत CO यांनी त्याला खूप मोठा पाठबळ दिला आहे, त्याला घमंड आलेला आहे. परंतु रावणाचा घमंड आतापर्यंत टिकलेला नाही. तर आपण साधे सरपंच, आम्ही लोकप्रतिनिधी हे फक्त 5 वर्षाचे गणपती असतो. 5 वर्ष संपलं का आमचं विसर्जन पक्क असते. अगर देव पावला तर परत येऊ, नाही पावला तर पुढच्या वर्षी गणपती आमच्या पक्क विसर्जन राहील. या लोकांना मी अरोली वासियांना एकच विनंती करतो, अमोल कुबडे संपूर्ण ग्रामपंचायत बौळी आणि विरोधी सदस्य यांनी जो पुढाकार घेतलेला आहे हा खरंच योग्य आहे. त्यांनी आपल्याच मित्रमंडळीच्या नावावरती लाखो रुपयाची उचल केलेली आहे. अरोलीमध्ये कोणत्या प्रकारचे B1चे काम B1मधून टेंडर झालेलं नाही, परंतु संबंधित ठेकेदार दुरुक्करच्या नावावर मला वाटतं की जवळपास 10 लाख रुपये त्यांनी उचललेले आहे. याचे संपूर्ण प्रश्नाचे उत्तर या पंचायत समितीचे BDO यांनी अमोलजी कुबडे आणि संपूर्ण गावकऱ्यांना द्यायला पाहिजे, तेव्हाच हा उपोषण थांबेल. आणि या उपोषणाच्या माध्यमातून मी नागपूर CO यांना एक विनंती करतो की जिथपर्यंत तुम्ही मौदा पंचायत समितीला येऊन या उपोषणास्थळी भेट देणार नाही, तिथपर्यंत हे साखळी उपोषण सुरू राहील. तो एक दिवस असो, 15 दिवस असो, महिनाभर असो, परंतु याचा निर्णय आम्ही यावेळेस लावणार आहोत, नक्की लावणार आहोत. आणि या उपोषणाला मी सदस्य, माजी सदस्य, जिल्हा सदस्य या नात्याने मी या उपोषणाला पाठिंबा देतो. यावेळी एवढीच विनंती करतो आणि थांबतो.